तुम्ही पाहायला सुरुवात केली नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. सुरत बायपास हायवे परिसरात अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी द्या. धुळे शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील सुरत बायपास हायवे परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी दाही दिशा भटकंती करावी लागते. सद्यस्थितीत या परिसरात अमृत जल योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम या परिसरात सुरू आहे. त्यामुळे अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी नागरिकांना देण्यात यावी अशी मागणी संविधान संरक्षण समितीचे अध्यक्ष हरिचंद्र लोंढे यांनी मनपा यावेळी मनपा आयुक्त यांना निवेदन दिले. या संदर्भात प्रसार माध्यमांसमोर हरिचंद्र लोंढे यांना म्हणाले, सद्यस्थितीत अमृत जल योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम या परिसरात सुरू आहे. त्यामुळे नवनाथ हॉटेल रस्ता, आसारामजी गुरुकुल, वेद पाठशाळा, आसाराम नगर, नवनाथ नगर, लडगे नगर या परिसरातील नागरिकांना अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी करून द्यावी अशी मागणी यावेळी मनपा आयुक्त यांना करण्यात आली. यावेळी हरिचंद्र लोंढे, विजय बागुल, कोमलसिंग परदेशी, रघुनाथ पवार, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे, ईश्वर सरदार, राजेंद्र सोनवणे, हिरालाल माळी, मोहन शिंपी यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये पाण्याचं दुर्भिक्ष फारच बिकट परिस्थिती आहे. हायवेच्या पलीकडील परिसर, सुरत बायपास टोलनाका, आसारामनगर, सिंचन कॉलनी, लगडेनगर, नवनाथनगर, बुद्धभूषण सृ भीमसृष्टी अशा अनेक सोसायटी आहेत. एकलव्य सोसायटी जवळपास दीडशेच्या जवळपास वस्ती आहेत आणि बाराशेच्या जवळपास घरं आहेत. या परिसराला एक थेंबही पाण्याची व्यवस्था नाही. आतापर्यंत नागरिक हे कूपनलिकेद्वारे आपला चरितार्थ चालवत होते. नकाना तलाव हा पूर्ण आटल्यामुळे संपूर्ण बोरवेल या आटलेल्या आहेत. लोकांना पर्यायी व्यवस्था काहीच नाही. त्या संदर्भात मी स्वतः संविधान संरक्षण समिती या हेडवर एप्रिल महिन्यापासून पाण्यासाठी पाठपुरावा करतोय. त्या संदर्भात माननीय नवनीत सोनवणे साहेब यांना आदेश, आयुक्त मॅडम यांनी आदेशित केल्याने कामाचं सुरुवात झालेली अमृत योजनेअंतर्गत पाच कोटी रुपयाची, त्यात विविध कॉलन्यांमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे. परंतु तिथून नवनाथ हॉटेलपासून सुमारे दीड किलोमीटर अंतरवर आसाराम नगर सिंचन कॉलनी हा शंभर एक घरांचा परिसर असून इथं पाईपलाईन टाकाव्यात, हा वगळला जाऊ नये, इथं आठ इंची मेन पाईपलाईन देऊन उपलाईनी टाकाव्यात. या संदर्भात सम जवळ समोरचे जवळपासचे परिसरचे आम्ही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहोत.